नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी अनुप जयस्वाल, महाराष्ट्रात अकोला येथे राहतो. मी पुणे आधारित ट्रायकॉन इन्फ्रा कंपनीमध्ये काम करतो. मागच्या वेळेस सहस्रनाम हवनासाठी मी सत्यलोकला गेलो होतो तेव्हा कल्की आज्ञा केली. श्री अम्मांना मी माझ्या नोकरीबद्दल सांगितले आणि मला माझ्या पगारात वाढ पाहिजे असल्याचेही सांगितले. त्यावेळेस माझा पगार एक नवीन शिकाऊ इंजिनियर म्हणून एकवीस हजार रुपये होता. श्री अम्मांनी मला पितृशांती हवनात जायला सांगितले. पुढच्या महिन्यात मी शक्तिशाली पितृशांती हवनात गेलो. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने माझ्या आईच्या संबंधात असलेल्या भावना, ऊर्जा व अडथळ्यातून मी मुक्त झालो. दिवाळीच्या सुट्टीनंतर मी परत आलो तेव्हा अचानक दुसऱ्या कंपनीतून मला बत्तीस हजार रुपये पगाराच्या नोकरीचा प्रस्ताव आला. ही चांगली संधी होती, त्यामुळे आधीच्या कंपनीत कामावर रुजू झाल्यानंतर लगेच मी माझ्या नोकरीचा राजीनामा दिला. पण व्यवस्थापनाने माझ्या राजीनाम्याचा स्वीकार केला नाही. माझा नोटीस पिरियड संपत आला होता. माझे पुढचे पाऊल काय असावे ह्याविषयी मला मागमूसही नव्हता. अचानक माझ्या एम डींनी मला भेटण्यासाठी बोलावले. त्यांनी मला विचारले, तुला किती पाहिजे आहे? त्यांनी माझा पगार दुप्पट केला व मला मुंबई विभागात मॅनेजर म्हणून नियुक्त केले. अशा समृद्धीसाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. असा हा अनुग्रह. आपले ऐश्वर्यप्रदाता काहीही व सर्व काही बदलू शकतात.